नमस्कार, आज आपण आलेलो आहोत श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय नवापूर या ठिकाणी. अतिशय सुंदर असा रांगोळी सोहळा या गणेशोत्सवात या ठिकाणी विद्यार्थिनींनी रेखाटलेल्या रांगोळ्यांचा सोहळा पाहण्यासाठी. या रांगोळी सोहळ्यात पर्यावरण प्रदूषण व उपाय आणि साक्षरता अभियान या विषयांवर अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या रेखाटलेल्या आहेत. बघूयात. बाप्पा गणेशाच्या भक्त असलेल्या विद्यार्थिनींनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. धन्य ते रांगोळी रेखाटणारे हात आणि धन्य ती कला. सुंदर अशी रंगांची सरमिसळ आपल्याला प्रत्येक रांगोळीत पाहायला मिळते आहे आणि रांगोळीचे विषयही तेवढेच दर्जेदार आहेत. बारकावेसुद्धा तेवढ्याच ताकदीने टिपलेले आहेत. अतिशय सुंदर अशा ह्या रांगोळ्या आपण बघतोय. सेव्ह वॉटर संदेश देणारी ही प्रत्येक रांगोळी मनाला भुरळ घालते. अतिशय मनमोहक अशा या रांगोळ्या या ठिकाणी विद्यार्थिनींनी रेखाटलेल्या आहेत. प्रत्येक रांगोळीत नाविन्य आपल्याला पाहायला मिळतंय. बघूयात, पर्यावरण तथा साक्षरता असे विविध विषय या ठिकाणी रांगोळीत रेखाटलेले आहेत. पाणी बचतीचा संदेश सुद्धा रांगोळ्यांमधून दिलेला आहे. वाव, एकापेक्षा एक दर्जेदार अशा रांगोळ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. बेटी बचाव बेटी पढाव हा अतिशय सुंदर असा विषय या ठिकाणी या रांगोळीतून मांडलेला आहे. धन्य धन्य ते रांगोळी रेखाटणारे हात. सुंदर असे रंगकाम आणि कलात्मकता आपल्याला या रांगोळीत पाहायला मिळते. सुंदर सुंदर रांगोळ्यांचा हा सोहळा नक्कीच प्रत्येकाला मनाला मोहिनी टाकेल असा आहे. प्रत्येक रांगोळीत नाविन्य आहे, सुंदरता आहे. बघूयात. सुंदर. वाव, अतिशय जिवंतपणा त्या रांगोळ्यांमध्ये ओतलेला आपल्याला दिसतोय. खूप छान, खूप छान.
अतिशय सुंदर अशी आणि भव्य दिव्य अशी ही बाप्पा गणेशाची रांगोळी. रंगांची सरमिसळ सुद्धा तेवढीच सुंदर आणि मनमोहक आहे. रांगोळीवरनं नजर यत्किंचितही हटत नाहीये. यानंतर जाऊया पुढील रांगोळीकडे. जलसंपत्ती वाचवा असा संदेश देणारी ही सुंदर अशी रांगोळी. Save water. सुंदर, खूपच सुंदर, खूप खूप सुंदर अशा रांगोळ्यांचा हा सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एका व्हिडिओ क्लिपमध्ये बंदिस्त करण्याचा हा छोटासा प्रयत्न.